वडा त्याला येते. हां, हेच रस्ता गावला की बरोबर आपण उड्या मारते. ये ये पुढं घालायचं त्याला, पुढं घाला. चल, कलर हरणा होता ना बा
हा, हरणा होता, आता बदल आहे थोडं, कोसा व्हायला लागला थोडं.
जलमल्यावर. ये इकडे ये, ये तुला किती उड्या मारायची ती मार इकडे पटंगणात. ये ये इकडं मोकळं पटंगणात लांबता धरायचं. बरे, कामातनं कुठं सोडा वेळ मिळत नसेल ना.
थोडा अजून सोडला नाही, सोडत हा.
आजच जलमल्यावर काय थोडा दिवस असेल मोकळा.
हम्म.
हा, खाली मग नाकापाशी बांधा, झोलं तशी देतील त्या नाकापाशी मुरकीपाशी बांधा की तुमच्या हाताला झोला बसेल, झोला जुयाभर देते.
धरला धरला बरं जरा बरंच धरला ते.
हम्म
सामान केलं पण धुल नाही बरेच दिवस झाला.
हम्म हम्म बरं. किती महिने झालं?
दीपावलीत नाही कार्तिकी का.
मला येल्यावर गाई टाकलीत ना रेड्ड्यातल्या काली बाईलाच की द्या
चालू जा.
कैलाच्या.
हा, कैलास नगर.
हम्म हम्म लय झोला देत असलं तर मुरकीला धरा आणि पुढं जरा बांधा दोन भांड आणि त्याच्या मुंग्या जिरू द्या, धरा गच. हां, नाहीतर ह्यात ह्याचा तिडा टाका आणि ती तिडा काढा. हां तिथं, हां ते कटण्यात, हां तिथं घालायचं. करू दे वळ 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 वळ.
हे गप
हम्म.
गप.
बापरे.
गाई गाब राहिली का?
बेगाब राहते.
किती महिने झाला आता गाईला?
गेला तीन महिने होत आला असतो.
तीन महिने. शंभर राहिली ना?
हा, शंभर.
बैलाला हाड शरीर सगळं चांगलं. बारकेपणापेक्षा जरा बदल वाटतोय ना?
बदल झाला, बदल झाला.
हा, मी धरू का त्याला? लावतो मोडकीला. हं. तिकटण्यात लावायचं, हात धरलाय तिथं.
नाही आलं ना, आता शांत बसलो, काय करतो? ए गपरे गपरे.
मग मारू दे उड्या, उड्या मारू दे. मुंग्या जरा झडू देते.
गप.
तुमच्या हाताला झोला बसेल म्हणून तिथं लावायचं. गळ गळ्याला लई ताकद लावते.
ताकद म्हणजे काय, त्याला सोडलाच नाही.
हां, मारू दे उड्या त्याला.
तर
ये चल,
आज सोडलाय.
या बघ रस्त्याने सावकाश ये.
चल चल
क्लिअर ये,
चल रे.
ये इकडे ये, चल.